धनंजय मुंडेची खेळी चालू आहे. हे फक्त कोर्टाचा टाइम वेस्ट करण्यासाठी, मला परेशान करण्यासाठी हे सगळं षडयंत्र चालू आहे. माझी पूर्ण फॅमिली बर्बाद करून टाकली है धनंजय मुंडेनी. तो माझ्या माझी आत्मा होता, शरीर आणि आत्मासारखा आमचा नाता होता. आता काय नाही, माझे दिलमध्ये दिमागमध्ये त्यांच्यासाठी काहीही जगह राहिली नाही. वाल्मिक कराड आला आणि कलेक्टरचे केबिनमध्ये मुझे घेऊन गेला आणि तिकडे माझ्यासोबत मारहाण केली त्यांनी. C C T V footage पण आहे तिकडे. Devendra Fadnavis साहेबांना, डी जी साहेबांना सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे की मला C C T V footage पाहिजे, पण मला आजपर्यंत दिला नाही. मला सांगितलं होतं की तू दिसली जरी तो तुला जाळून टाकू. मी सांगितलं जळण्यासाठी कुठे यायचं आहे मला सांगा, मी येते तिकडे. आता पण ये येतात थ्रेटनिंग कॉल्स. एक स्त्री का डर वो उसी दिन मर जाती है जब उसका पति उसको छोड़ देता है. तो मैं जिंदा लाश की तरह घूम रही हूँ, मुझे किसी चीज़ का कोई डर नहीं लगता.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात धनंजय मुंडे यांच्या भोवती आत्ता सगळं राजकारण फिरतंय आणि जे काय नवनवीन घडामोडी समोर येत आहेत त्यातनं महाराष्ट्राचं राजकारण हे किती रसातळाला गेलेलं आहे ह्याची उदाहरणं आपल्याला दिसत आहेत. संतोष देशमुख हत्याकांड असेल किंवा करुणा मुंडे, या सगळ्या प्रकरणांशी धनंजय मुंडे यांचं नाव हे प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या जोडलं जाते. संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे, पण त्यांनी तो राजीनामा नैतिकतेतनं न देता ते आजारी असल्याचं सांगत त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे. एक प्रकारे धनंजय मुंडे यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांची जबाबदारी झटकलेली आहे. तसंच करुणा मुंडे यांच्या या संपूर्ण केसमध्ये देखील धनंजय मुंडे यांनी त्यांची जबाबदारी झटकलेली आहे आणि त्यांनी कोर्टात एक केस दाखल केलेली आहे. मध्यंतरी करुणा मुंडे यांना पोटगी द्यायचा आदेश कोर्टाने दिला होता आणि हा आदेशाविरोधात धनंजय मुंडे यांनी कोर्टात धाव घेतली आणि त्यांनी सांगितले की करुणा मुंडे या माझ्या पत्नीच नाही आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा हे सगळं प्रकरण पेटणार असं दिसतंय. माझ्यासोबत या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आज थेट करुणा मुंडे जी आहेत. करुणाजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्हाला माहिती आहे की धनंजय मुंडे यांनी कोर्टात धाव घेतलेली आहे आणि करुणा मुंडे यांना पत्नी मानण्यास धनंजय मुंडे यांनी नकार दिलेला आहे. तर तुम्ही काय सांगाल याबाबत?
जसे की माझ्याकडे सगळे पुरावे आहे आमचे लग्नाचे, जे सगळ्यांनी माहिती आहे की जे दाखवण्यासाठी मी पण परलीमध्ये पण मी गेली होती आणि ज्यावेळी मी म पुरावे दाखवण्यासाठी गेली होती, सगळे माझे लॅपटॉप सगळं आणि माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टॉक टाकली गेलेली आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि हायकोर्टामध्ये जसं की त्यांनी सांगितलेलं आहे की मी बायको नाही आहे, हायकोर्टामध्ये त्यांनी स्वतः मानहानीचा पण दावा केला होता माझ्यावरती दोन हजार एकवीसमध्ये
हम्म. हम्म.
त्यावेळे त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे हायकोर्टामध्ये की आम्ही करुणा आणि मी स्वतः नाईन्टीन नाईन्टी एटपासून आम्ही सोबत आहोत, पण बायको आहे मी, माझ्याकडे पुरावे आहे, आमचे दोघांचे जॉईंट अकाउंट आहे, त्यांची एक एक कोटीची पॉलिसी आहे, जीवन बीमा पॉलिसी, त्याच्यामध्ये मी पत्नी म्हणून नॉमिनी आहे, असं सगळं काही.
हम्म.
आणि त्यांची एक विल आहे, विल पण आहे जे त्यांनी स्वतः लिहून दिलेली आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे करुणा धनंजय मुंडे पहिली पत्नी, राजश्री धनंजय मुंडे दुसरी पत्नी. हे सगळे पुरावे जे आहे माझ्याकडे आहे. आणि आता आता पंधरा दिवस अगोदर त्यांनी माझे मुलाबाळांचा पासपोर्ट काढला आहे आणि अगोदर पण पासपोर्ट होता माझ्या मुलाबाळांचा, त्याच्यामध्ये पण स्पष्ट लिहिलेलं आहे पिता का नाम धनंजय मुंडे, माता का नाम करुणा धनंजय मुंडे. आणि आता पंधरा दिवस अगोदर त्यांनी नवीन पासपोर्ट काढलेला आहे मुलाबाळांचा, त्याच्यामध्ये सुद्धा मी गेली नाही होती पासपोर्ट ऑफिस, माझे फक्त साईन करून मी पाठवलेले होते, तरी पण त्याच्यामध्ये त्यांनीही माझं नाव करुणा मुंडे मुंडे लिहिलेलं आहे.
हम्म.
तर हे जे सगळं धनंजय मुंडेची खेळी चालू आहे हे फक्त कोर्टाचा टाइम वेस्ट करण्यासाठी, मला परेशान करण्यासाठी हे सगळं षडयंत्र चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि लोकांच्या समोर स्वतःची जे आहे
हम्म. हम्म.
काय बोलते ना त्याच्या एक इमेज क्लीन ठेवण्यासाठी, एक पार चांगली इमेज ठेवण्यासाठी हे सगळं काही.
इमेज. हम्म. हम्म.
आणि तुम्ही चला, तुम्ही बोलताय की बायको नाही आहे, है ना, पण जरी मी बायको नाही तरी पण तुमची इमेज कुठे चांगली होती ना याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
एक तुम्ही लिव्ह इन पार्टनरला पण तुम्ही असं सोडू शकत नाही ना. सत्तावीस वर्ष तुम्ही कोणाला, कोणी व्यक्तीला सोबत राहून लग्न करून तुम्ही असं दोन मुलाबाळा पे झाल्यानंतर आज माझी मुलगी जी आहे उन्नीस वर्षाची लग्नाजवळ आलेली आहे, माझा मुलगा जे आहे एकवीस वर्षाचा तो लग्नाजवळ आलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आज आम्ही कुठे जाणार? आणि पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये एक महिला कुठे जाणार?
हम्म.
ज्यांनी जसे आज मी स्वतः स्वतःच्या एक स्त्री जे आहे एक स्वतःच्या अस्तित्व लपवून आज एक पतीच्या आणि आपल्या मुलाबाळांचं अस्तित्व निर्माण करते. आणि आज मी कोई साधीसुधी महिला नाही आहे. तुम्ही माझ्या कॅरेक्टर, तुम्ही माझ्या पूर्ण जे आहे तुम्ही बघितलेलं आहे, मी साधी नाही आहे. जरी आज मी धनंजय मुंडे माझ्या जीवनात नाही होता तो मी कोणतेही मोठे पदावर होती आज.
पण मग या सगळ्या गोष्टींमुळे तुमची फॅमिली डिस्टर्ब होते का? किंवा मुलाबाळांचे जे आहेत, मुलं आहेत शेवटी, त्यांच्यावरती या सगळ्या गोष्टींचा एक वाईट परिणाम किंवा त्यांच्या मानसिकतेवरती याचा परिणाम होतो?
माझी पूर्ण फॅमिली बर्बाद करून टाकली है धनंजय मुंडेनी. मी तुम्हाला सांगू शकत नाही. माझी आईचे आईने आत्महत्या केली याच्यामध्ये. जे बहिणी होती तिला खूप त्रास दिला त्यांनी आणि दोघांच्यामध्ये काय होता मला तो काही स्पष्ट माहीत नाही. दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळी तिने केस केला त्यावेळी सगळी गोष्टी समोर आली की असा असा हे लोकांचा होता. दोन हजार आठमध्ये माहीत पडलं होता. त्यावेळे माझी आईने जहर खाल्ला, मी स्वतः जहर खाल्ला होता. त्यावेळे पाच दिवस सी एच एल अपोलो हॉस्पिटलमध्ये मी भरती होती. तरी पण आज एक असहाय औरत औरत जे असती ते खूप असहाय होती है, क्योंकि परिवार भी साथ नहीं देता. आज मेरे भाई बात नहीं करता, भाभी बात नहीं करती, पूरी फैमिली ने नंबर ब्लॉक करके रखा है. फिर भी आज मेरे बच्चों को भी मुझसे नेगेटिव किया गया है. और आज बच्चे भी नेगेटिव क्यों ना हो बेचारे, उनको भी कहीं ना कहीं मेंटली त्रास है ना. आज कहीं ना कहीं एक पॅचअप करने की जगह धनंजय मुंडे दर दिवशी आमच्याकडे नवीन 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 प्लान घडतोय. आणि आता क- अभी एक औरत है कोई तो पूना में, वो गंदा गंदा बोलती है. अरे ऐसे दो दो कौड़ी के लोगों को आगे करके तू अपना रिलेशन, अपने बच्चे, ये सगळं तुम्ही तुम्ही संपू शकत नाही. हे मुद्दा संपू शकत नाही, और बढ़णार. असे घाणेरडे कृत्य करताय. तो मी पण आता जसे कोर्टाने मला निकाल दिला, दोन लाख रुपये मेंटेनन्स द्या, त्यांना द्यायला पाहिजे होता ना, आणि द्यावं तो लागेल त्यांना. कुठेही जरी सुप्रीम कोर्टामध्ये गेले तर सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, द्यावं लागणार आहे. जरी तुमची पत्नी आहे, मुलाबाळा आहे, तरी तुम्हाला द्यावं लागणारच. तुम्ही कुठेही मजदुरी करा, पर तुम्हाला द्यावं लागणार. पण मग त्याच्यासाठी ते वरती कोर्टामध्ये गेले फक्त माझा टाइम वेस्ट करण्यासाठी. आणि त्यांनी पण स्वतः लॉ केलेला आहे. इतके मोठे मंत्री आहे, सामाजिक न्यायचे मंत्री होते, तरी पण त्यांना इतका डोक्या नाहीये, इतका नॉलेज नाहीये की आपली जे बायको आहे त्यांना द्यावंच लागणार. जरी कुठे सुप्रीम कोर्टपर्यंत गेले तरी पण द्यावं लागणार. पण फक्त मला परेशान करण्याची सवय झालेली आहे त्यांना.
नाही, धनंजय मुंडेंनी आता राजीनामा दिलेला आहे मंत्रिपदाचा. तर तुम्हाला वाटतं की त्यात तुमचा पण रोल होता या सगळ्या प्रकरणामध्ये, की तुमचं एक प्रकरण समोर आलं आणि त्यातनं एक दबाव निर्माण झाला आणि मग धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला?
शंभर टक्के. जैसे कहते हैं ना कि नेहले पे देहला, जसे सगळ्यांनी, मी एकटी याचा इनिशिएटिव्ह घेऊ शकत नाही, जे खरोखर आहे. आणि जसं की म-, मतलब सगळे होते, सुरेश धस भाऊ, अंजलीताई दमानिया, आणखीन जे त्यांच्या पूर्ण परिवार, संतोष देशमुख भाऊच्या पूर्ण परिवार, त्यांची लहान मुलगी आणि सगळ्यांनी मिळून आणि मी स्वतः सगळ्यांनी मिळून हे इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि त्या राजीनामा त्याच्याबद्दल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये नहलेवरती देहला टाकण्याचं काम मी केलेलं आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे, मी पण निवेदन दिलेलं आहे की जरी राजीनामा घेतला नाही तो मी स्वतः पाच तारखेपासून मी उपोषणावर बसणार होती.
नाही, पण तुम्हाला आधी कसं कळलं होतं? कारण की तुम्ही आधी एक ट्विट केलं होतं की त्यांचा राजीनामा होणार आणि त्यानंतर दोन दिवसांनी त्यांचा राजीनामा झाला, तर मग तुम्हाला ही बातमी कळली कुठून?
आहे माझे पण काही सूत्र आहे आतमध्ये, जसे सगळ्यांचे कोणते ना कोणते सूत्र असतात, तो माझे पण सूत्र आहे, त्या लोकांनी मला जानकारी दिली होती.
धनंजय मुंडे आणि तुमच्या एकूण प्रकरणामध्ये असं दिसतं की तुमचा जो सगळा लढा आहे तो पैशासाठी आहे असं तुमच्यावर आरोप होतो आणि दुसरीकडे तुम्ही सांगता की पैशासाठी हा लढा नाहीये, तर मग हा सगळा जो तुमचं जे काही कोर्ट मॅटर चाललेलं आहे त्यात तुमची ने-, नेमकी मुख्य मागणी काय?
हम्म. ऐका, पैसेसाठी जरी जरी आमचा लढा असता तो पन्नास कोटी हे हायकोर्टाच्या समोर आहे.
हम्म. हम्म.
आपण हायकोर्टामध्ये माझ्याकडे कन्सन्ट्रम पण आहे, ज्या मानहानीचा दावा केला होता त्या मानहानीच्या दावेमध्ये त्यांनी माझ्याकडून दोन कोटीची मागणी केली होती आणि तेच केसमध्ये मला न, पुढे न जाता ते पुढे नाही गेले आणि मीडिएशन ठेवला तेला रमानी जज मॅडम समोर.
हम्म. हम्म.
पाच महिने आमच्या मीडिएशन चालला ओबेराय हॉटेलमध्ये आणि त्यांनी मला पन्नास कोटीची ऑफर दिली. हायकोर्टामध्ये ते कन्सन्ट्रम आमच्या फाईल्ड आहे. फर्स्ट फक्त माझे जाण्याची वेळ आहे. मी जरी गेली हायकोर्टामध्ये, मी सांगितलं की हे माझ्या कन्सन्ट्रम आहे, तो सगळं बरं होईल आणि मला पन्नास कोटी भेटू शकता, पण ते पन्नास कोटी टुकराके मी हे लढा सुरू केला, क्योंकि ते जे कन्सन्ट्रम आहे त्याच्यामध्ये लिहिलेला होता, मला इतकी ते एकदम टेक्निकल इंग्लिश येत नव्हती, तो एक ज्यावेळी मी साईन केला त्यावेळी मी आपले जे माझे इंदोरचे वकील आहेत त्यांच्याकडे पाठवला.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
त्यांनी मला सांगितलं काय केलं तुम्ही, क-, कशावरती तुम्ही साईन केलेलं आहे.
हम्म.
मी ब-, मी सांगितलं काय झालं, त्यांनी सांगितलं याच्यामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे की तुम्ही लिव्ह इन पार्टनर होती आणि तुम्हाला हे नाव सोडावं लागेल.
हम्म. हम्म.
ते ज्या वेळी मला कळला तो सकाळी आमची डेट होती, धनंजय मुंडे आणि मी येणार होते ते कन्सन्ट्रमवरती मोहर शिक्कामोर्तब करण्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
तो माझे डोळे उघडे ते वकीलच्या माध्यमातून आणि मी सांगितलं नाही, याच्यावरती मी साईन केलेला आहे, पण मी येणार नाही.
तुमची सेटलमेंट झाली होती फक्त त्या ते तुम्हाला लिव्ह
झाली होती, सकाळी होणार होती, सकाळी पूर्ण. हा, लिव्ह इन
लिव्ह इन पार्टनरचा तुम्हाला ते दर्जा देत होते आणि पत्नीचा दर्जा देत नव्हते.
दर्जा देत होते. हा हा तेच तेच. आणि ज्या वेळे मला असं कळला तर मी सांगितलं नाही, पन्नास कोटी काय, जरी पाचशे कोटी जरी मला दिले तर लिव्ह इन रिलेशनवरती मी शिक्कामोर्तब करणार नाही.
थोडक्यात तुमचा लढा हा पैशासाठी नसून फक्त पत्नीचा दर्जा मिळवण्यासाठी आहे.
नाही, पैशासाठी लढा असता जरी तो मी पन्नास कोटी लिहून दुबई उबई गेली होती. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे धनंजय मुंडे त्यांचे वकीलची सगळ्यांची की तुम तुम्ही दुबई जा, मी कधी कधी येतो तिकडे, पूर्ण करतो, सगळं करतो, तुम्ही दुबई शिफ्ट व्हा. सोफिटेल हॉटेल में आमची मीटिंग झाली होती. आणि माझ्या शंभर टक्के पैशाची गरज आहे की पूर्ण आयुष्य मी धनंजय मुंडे पाठीमागे व्यर्थ केलेली आहे.
हम्म. हम्म.
शंभर टक्के मला पैशाची गरज आहे, पण मी माझे हक्काचा जे पैसा आहे मी कोर्टाकडून न्यायालयाकडून मागणी करणार, जे मी केलेली आहे.
हम्म. हम्म.
डोमेस्टिक व्हायलन्समध्ये मी मेंटेनन्स मागितलेला आणि शंभर टक्के न्यायाल न्यायालयाने मला दोन लाख रुपये महिना मेंटेनन्स दिलेला आहे.
हम्म.
तो अशी मागणी मी न्यायालयामध्ये करणार आहे, जे माझा हक्का पैसा आहे तो.
नाही, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये अशा बातम्या येत आहेत की तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण मग तरी पण तुम्ही पैशाची मागणी का करता धनंजय मुंडेंकडे?
कोणी मला समोर आणा, जरी माझी आर्थिक बाजू चांगली आहे तो मला आणा.
हम्म.
हां, जे माझ्याकडे प्रॉपर्टी आहे तर मला ते मला इलेक्शनमध्ये दाखवावं लागेल ना.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या गोल्ड आहे ते गिरवी ठेवलेलं आहे, जे घर आहे त्याच्यावरती दोन कोटीचा कर्ज आहे, माझी गाडी पण आहे. मी धनंजय मुंडेंनी मला गाडी दिली होती, सगळं त्यांचे दोस्त लोकांचे नावावरती असते, तर त्यांचे मला दिली होती मर्सिडीज, पण त्यांनी उचलून गेले ते गाडी.
हम्म. हम्म.
हे सगळं प्रकरणामध्ये एक इकॉनॉमिकल दबाव टाकण्यासाठी, पण काय गोष्टींनी ही गाडी मी स्वतः खरेदी केलेली आहे, त्याच्यावरती पण कर्ज आहे.
हम्म. हम्म.
आणि जे माझी कंपनीचा उल्लेख केलेला आहे हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये पण सेशन कोर्टामध्ये त्यांनी हेच हे बाजू घेतली आहे की तिला इकॉनॉमिकल बाजू स्ट्रॉंग आहे तिची, तिला मेंटेनन्सची काय गरज नाही.
हम्म. हम्म.
तुम्हाला दाखवा ना, मला दाखवा. जितकी माझी लायबिलिटीज आहे तितकी माझी इन्कम नाही आहे ना. आणि आज जसं आमचा लिव्हिंग स्टँडर्ड आहे गेले छब्बीस सत्तावीस वर्षपासून जसं आमचा लिव्हिंग स्टँडर्ड आहे तसंच आम्ही जगणार ना. आज आज जैसे मैं कार में घूम रही हूँ, मैं साइकिल पे तो नहीं घूम सकती, नहीं तो मैं मैं तो मेंटली डिस्टर्ब होके मर जाऊंगी, मेरे को तो आत्महत्या करके ले लेना पड़ेगा यदि ऐसा कुछ मेरे ज़िंदगी में आ गई बात तो.
नाही, तुम्ही एकीकडे म्हणता की तुमचं धनंजय मुंडेंवर प्रेम पण आहे आणि दुसरीकडे मग कोर्टात केस चालू आहे.
हम्म
आता तुम्ही म्हणतात की याच्या आधी सेटलमेंट तर झाली होती पण तुम्हाला पत्नीचा दर्जा पाहिजे, तर इथून पुढं हे जे काही प्रकरण आहे ते कोर्टाबाहेर मिटण्याची काही शक्यता आहे?
हम्म हम्म हम्म
तसं काही तुम्हाला अजून काही फोन येत आहेत, प्रस्ताव येत आहेत सेटलमेंटचे?
प्रस्ताव, फोन सगळे येतात, पण अ, हे कुठे संपणार, काय होणार, मला तो काही कळत नाही. मा- माझ्या
पण तुमचं प्रेम आहे तुम्ही म्हणता धनंजय मुंडेंवर.
प्रेम आता तो नाही आहे, बिलकुल प्रेम नाही आहे. आता नाही होता, शंभर टक्के होता. आणि माझे म, प्रेमी, पती हे सगळे खूप लहान वर्ड आहे.
हम्म. हम्म.
मी तो इतके पण सांगू शकते की तो माझ्या माझी आत्मा होता.
हम्म.
शरीर आणि आत्मासारखा आमचा नाता होता.
हम्म. पण आता नाहीये.
पण आता नाही. आता काही नाही माझे अ, दिलमध्ये, दिमागमध्ये त्यांच्यासाठी काहीही जगह राहिली नाही.
पण सत्तावीस वर्ष तुम्ही संसार केल्यानंतर तुम्ही एकदा म्हणजे एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणालात की मला माहिती आहे की मंत्री कसा वागतो घरामध्ये किंवा खूप वाईट अनुभव आले, तर नेमकं काय तुम्हाला म्हणायचं होतं की काय सत्तावीस वर्ष संसार केल्यानंतर एक मंत्री पदावरचा माणूस काय वागतो नेमका घरात कसा असतो?
हं, हं.
तुम्हाला काय वाईट अनुभव आले?
मला अ, जसे की माझे जे प नवरे, जसे माझा जे नवरा आहे, ते तो खूप चांगला होता. मी असं काय बोलू शकत नाही की मला असं करत होता की तसं नाही. जे खरं आहे ते खरं आहे. मला त्यांनी कधी माझ्यासमोर असा वागणूक केली नाही की मंत्री काय असतो ना मला माहीत पडलं नाही आजपर्यंत. बघा, असं जगत होते माझ्यासोबत. आणि जरी यायच्या घरामध्ये घरामध्ये तो माझे पेरोमध्ये बसायच्या, अशी त्यांची वागणूक होती. कधीही मला असं खूप असा त्रास दिला नाही. पण हां, कुछ खूप काहीतरी त्यांची वाईट सवय होती ज्याच्या बद्दल मला माहीत पडला आणि आमचा वाद पेटला खूप. ते वेगळी गोष्ट आहे. नाही तर जरी मी सांगितला आटा घेऊन या ना तुम्ही आते आते, तो मेरे को तो मालूम ही नहीं ना मंत्री क्या होता है.
हम्म, हम्म,
मला माहीत नाही होती. ये तो दो बार मुझे जेल में डाला, जेलमध्ये टाकला. त्यावेळी ज्यावेळी आमचं भांडण झालं, आज लोकांमध्ये फिरत फिरत मला माहीत पडलं की मंत्री काय असतो.
हम्म,
नाही तो मला इतके वर्ष त्यांनी असं पण कळू दिला नाही की मंत्री काय असतो. फक्त पती आणि पत्नीच्याही नातं होतं आमच्या.
हम्म. म्हणजे घरात कधी राजकारण नव्हतं तुमच्या?
कधीहीच नाही. जरी मी सांगितलं, एकदा मी सांगितलं होतं त्यांना की एक किलो तुम्ही आहे ना ते करेले घेऊन या.
हम्म,
पाच किलो करेले रात्री दोन वाजता घेऊन आले. कधी मी सांगितलं फ्लाईटमधून उतरून उतरून तुम्ही आटा घेऊन या, क्योंकि आम्ही दोघे अकेले राहत होते ना अंधेरीमध्ये, तर मी जास्त बाहेर जात नाही नाही होती, सर्वेंट पण नाही होते.
हम्म,
तर मी सांगितलं त्यांना आटा घेऊन या. तर माझी आई मा माझ्यावर ओरडली की कशाला तू त्यांना सांगतीये, इतका मोठा माणूस आहे. मला आईला तो कळत होता ना की मोठा माणूस आहे, मला कळत नाही होता.
हम्म, हम्म,
माझ्यासाठी फक्त माझा नवरा आहे. तुम्ही तो तसंच बायकोसारखी वागणूक करणार ना त्यांच्यासोबत.
हम्म,
पण घेऊन येत होते, लेकर आते थे वो. ऐसा नहीं कि अरे तू क्या बोल रही है मुझे ये, और कोई हो तो यही बोलेगा ना कि क्या बोल रही तू मुझसे आटा मंगा रही, सब्जी मंगा रही.
हम्म.
कधीही नाही.
नाही, या सगळ्या विषयामध्ये आता वाल्मिक कराडांचा पण विषय येतो आणि तुम्ही वाल्मिक कराडांना ओळखता.
हम्म.
गंभीर आरोप तुम्ही केलेले आहेत त्यांच्यावरती की तुम्ही जेव्हा परळीला गेला होता तेव्हा कलेक्टर आणि तिथं उप-, पोलिसांचे उपायुक्त जे होते त्यांच्या स-, धनंजय मुंडे पण होते, या तिघांसमोर वाल्मिक कराडांनी तुम्हाला मारहाण केली असं तुम्ही म्हणलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर मग काय नेमकं झालं होतं आणि तुम्ही काय त्याच्या विरोधात केस वगैरे केली का आता?
हं, एकदा मी ज्यावेळी मी गेली होती कलेक्टर ऑफिसमध्ये, जसं की मी रुटीनमध्ये जाते कलेक्टर ऑफिसमध्ये, असंच मी रुटीनमध्ये गेली होती आणि लोकांचे काम घेऊन, आणि तिकडे डी पी डी सीची मीटिंग चालत होती आणि त्याच्यामध्ये ज्यावेळे वाल्मिक कराडला कळलं की मी आलेली आहे तिकडे, तो मला तो माहीत पण नाही होता की हे सगळे लोक तिकडे आहे.
हम्म.
जरी मला माहीत पडलं होता तर मी जाती ही नहीं उधर, क्योंकि मैं थोड़ा अवॉइड ही करती हूँ मेरे हस्बैंड के सामने कहीं जाने का, मुझे खुद को ही शर्म आती है इनफैक्ट. तो वाल्मिक कराड आला आणि कलेक्टरचे केबिनमध्ये मुझे घेऊन गेला आणि तिकडे माझ्यासोबत मारहाण केली त्यांनी हां, आणि कलेक्टरच्या केबिनमध्ये C C T V footage पण आहे तिकडे.
कलेक्टर समोर.
सी एस पी साहेबांना, devendra fadnavis साहेबांना, डी जी साहेबांना, सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे की मला C C T V footage पाहिजे,
हम्म.
पण मला आजपर्यंत दिला नाही.
पण मग
महिला आयोगमध्ये सगळीकडे दिलेलं आहे.
मग तुम्ही पोलीस केस केली आहे का सगळ्या प्रकरणामध्ये? कारण की वाल्मिक कराडांविरुद्ध आता अनेक केस पडलेले आहेत आणि यात तुम्ही अजून काही पुढाकार घेणार आहे का, की तुम्ही स्वतः या प्रकरणाची पोलीस केस करणार आहे?
केस कोणी केस कोणी घेत नाही. कुठे मी केस करू? अरे अरे तुम्ही केसच्या म्हणताय, तिकडे माझे फुटेज मागितले होते. दीपा मुधोळ मुंडे मॅडम जे आहेत त्यांच्याकडून पण मी निवेदन दिला होता की तुम्ही एक महिला आहे आणि तुमच्या केबिनमध्ये माझ्यासोबत मारहाण झालेली आहे, तुम्ही फक्त मला फुटेज द्या. आर टी आय टाकली तीन तीन वेळे, पण मिळत नाही.
पण मग अजित पवार धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत असं वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये?
शंभर टक्के अजितदादांनी खूप पाठीशी घाल घालून घेतलेलं आहे त्यांना आणि खूप हे मी बोलते त्यांचे पक्षाची पण इमेज जे आहे मलिन झालेली आहे याच्यामध्ये. आणि असे विकृत लोकांना तुम्ही आणि तुम्ही पाठबळ देण्याचं काम करताय ना. ज्यावेळे माझा प्रकरण आला होता त्यावेळे जरी अजितदादांनी त्यांना सांगितलं होता की अरे जे तुमचं प्रकरण आहे, तुमची बायको आहे, जरी काय का होईना असेल पण तुमची बायको आहे, ती म्हणतीये सव्वीस वर्ष आम्ही सोबत आहोत, तुम्ही स्वतः लिहून दिलेला नाईन्टी एट नाईन्टी एट पासून तुम्ही सोबत आहोत, तर तुम्ही कुठेतरी घरामध्ये बसून मिटवा हे भांडण.
हम्म. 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 हम्म.
तुमचे मुलाबाळा, तुमची ते एक महिला आहे, असं काहीतरी जरा चांगलं सांगितलं होतं त्यांना, तो आज आमचं भांडण इतका मोठा वाढलं नाही असता.
हम्म. हम्म. तुमची अजित पवारांकडनं अपेक्षा होती का म्हणजे की त्यांनी सांगावं धनंजय मुंडेंना समजून?
शंभर टक्के माझी होती, कोणाची नाही असते है ना. आज कोण औरत चाहेगी की पैंतालीस वर्ष की आयुमध्ये त्याचा नवरा तिला सोडेल?
हम्म. हम्म.
कोणी महिला असेल याची, कोणी नाही असते.
पण मग या सगळ्या प्रकरणामध्ये आता देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगितला.
हम्म.
मग तुम्ही म्हणजे अंजली, मी का प्रश्न विचारतोय हा, कारण की मध्ये अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेतली.
हम्म.
अजित अंजली दमानिया यांनीच काही वर्षांपूर्वी अजित पवारांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, तरी पण त्यांनी विषयाचं गांभीर्य समजून मतभेद बाजूला ठेवून अजित पवारांची भेट घेतली आणि अजित पवारांनी भेट दिली सुद्धा.
हम्म. हम्म.
तर मग तुम्ही आता अजित पवार किंवा devendra fadnavis यांची भेट घेण्याचा काही प्रयत्न करताय का? त्यांची भेटीची वेळ तुम्ही मागितली आहे का? असं काही करणार आहे का तुम्ही?
मला असं वाटतं की अजितदादा ती दादाची भेट घेणं मतलब व्यर्थ होईल माझ्यासाठी, क्योंकि मला माहिती आहे अजितदादा तो पाठीशी घालताय धनंजय मुंडेला आणि त्यांनाही सपोर्ट करणार आहे, मला तो करणार नाही. तो वेस्ट ऑफ the time करायची माझ्याकडे वेळ नाही आहे. आणि जे सी सी एम साहेब आहे त्यांच्याकडून मी वेळ मागितलेली आहे, तो कधी देणार आहे मला माहीत नाही. ज्यावेळी देईल मी शंभर टक्के त्यांच्याकडे जाईल जाणार.
पण तुम्ही वेळ मागितलेली फडणवीस साहेबांना?
हां, वेळ मागितलेली.
ओके. मी शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला की हे सगळा विषय आपण बोलतोय कारण की बीडमध्ये एक खूप वाईट पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे आणि या हत्येनंतर वाल्मिक कराड आणि त्यांची जी काय टोळी आहे त्यांची दहशत ही परळीमधली दिसलेली आहे. तुम्ही या विषयात सातत्याने धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेताय, सो हे खूप साहजिक आहे की तुम्हाला हे सगळं बोलताना भीती नाही का वाटत?
एक म, भीती वगैरे तो मला आज काही नाही. तुम्ही बघू शकता की आज मुंबईसारखी मोठी सिटी सोडून मी गेले तीन वर्ष बीडमध्ये राहण्यासाठी आहे आणि मी एकटी राहते तिकडे. मला काय भीती भीती वाटत नाही. गुंडे असेल, कोणी असेल, काय असेल, आज बघ मी गेले तीन वर्ष बघते हे लोकांनी माझी गाडी फोडली. एक दिवसामध्ये आठ आठ केस केले माझ्यावरती. आज सगळीकडे केस म केस केसेसमध्ये कोर्टामध्ये मला गुंतून ठेवलेलं आहे. तरी पण मी अं, भीत नाही, क्योंकि आज माझ्याकडे जो खोने के लिए मेरे पास कुछ भी नहीं है, इसके लिए मैं डरती नहीं हूँ. और एक एक स्त्री होने के नाते एक बात और कहूँगी, एक स्त्री का डर और उसका वो उसी दिन मर जाती है जब उसका पति उसको छोड़ देता है, उसी दिन वो मर जाती है. तो मैं जिंदा लाश की तरह घूम रही हूँ, मुझे किसी चीज़ का कोई डर नहीं लगता.
पण मग तुम्हाला धमक्या येतात का, फोन येतात का, असं काही झालेलं आहे का तुमच्या बाबतीत की तुम्हाला घराबाहेर पडू नका किंवा असं भीती नाही वाटत तुम्हाला की इतकं सगळं अख्ख्या महाराष्ट्रात त्या सगळ्या त्यांच्या गँगची चर्चा होतीये आणि मग तुम्हाला धमक्या वगैरे नाही आहेत काही?
वाल्मिक कराडने ज्यावेळे माझ्या अम, वरती मारहाण केली होती त्यावेळे त्यावेळे स्पष्ट सांगितलं होता, तू निघ निघ यहाँ से, बीड सोड तू.
हम्म.
आणि माझी गाडी पण फोडली होती एकदा, इकडे पण मुंबईमध्ये मारहाण केली होती त्यावेळे पण वेळोवेळी माझ्यावरती मारहाण करून मला सांगितलेलं आहे लोकांनी, भीती भीती दाखवलेली आहे की तू निघ यहाँ से, निघ, बीडमध्ये येऊ नका.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळी मी बीडमध्ये राहण्यासाठी गेली होती तेच मी सांगितलं की एक दिवसामध्ये आठ केस केले होते आणि माझे जे सोबत पाच लोक होते त्यावेळे पाचही लोकांचे फोनवर कंटिन्यू फोन बजत होते.
हम्म. हम्म.
ह्यांचे कार्यकर्ते कॉल करत होते. मला सांगितलं होतं की तू दिसली जरी तो तुला जाळून टाकू.
हम्म.
मी सांगितलं जळण्यासाठी कुठे यायचं आहे मला सांगा, मी येते तिकडे, नाही तो माझ्या घर इकडे आहे, ॲड्रेस दिला, तुम्ही या.
हम्म. हम्म.
आणि मला रिव्हॉल्वर दाखवून आत्ता पण ये येतात थ्रेटनिंग कॉल्स.
पण मग तुम्ही तरी सुद्धा हा तुमचं सगळं जी आहे प्रकरण ते चालू ठेवता तसंच?
हां, तसंच चालू ठेवते मी. मला काय भीती नाही है. मरने के लिए मैं तैयार हूँ, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं है.
पण मग तुम्ही काही असं रिव्हॉल्व्हरसाठी लायसन्स वगैरे मागितलंय का पोलिसांकडे?
नाही, आज आज कधीही मी अ, मागितलेला नाही. हां, मी पोलीस प्रोटेक्शन मागितला होता अगोदर, पण दिला नाही म्हणजे मला आजपर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद करुणाजी, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि हे सगळं प्रकरण उलगडून सांगायला मदत केली. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही जर का हा एपिसोड बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.